नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही मालिका स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेत सध्या रंजक वळण आलं आहे. या मालिकेमध्ये रामनवमीचा कार्यक्रम जल्लोषात साजरा केला जाणार आहे, परंतु मालिकेमध्ये एक ट्विस्ट आला आहे. सायली सुभेदारांचं घर सोडून जाणार आहे. तर प्रतिभाने आमंत्रण दिल्यामुळे सगळेच सुभेदार हे किल्लेदारांकडे जायला तयार होतात. या ठिकाणी सुभेदारांची थोरली सून सायली कीर्तनकाराच्या भूमिकेत पाहायला मिळते. सायली कीर्तन सादर करून घरातल्या प्रत्येकाचं मन वळवण्याचा प्रयत्न करत असते. कीर्तनात सायली सांगताना दिसते की प्रभू रामचंद्रांनी कुटुंबात एकोपा राहावा यासाठी 14 वर्षाचा वनवास पत्करला होता. जर माझ्यामुळे सुद्धा हे कुटुंब एकत्र राहत असेल तर मी सुद्धा वनवासाला जायला तयार आहे, असं सायली सर्वांसमोर सांगताना दिसते. यानंतर सर्वांना नमस्कार करून सायली घर सोडून जाण्याचा निर्णय घेते. अर्जुन बायकोला थांबवण्यासाठी पुढे जात असतो, पण चैतन्य त्याला अडवतो. सायलीला घर सोडण्यापासून कोण थांबवणार असा विचार त्याच्या मनात सुरू असतो. सायली घराबाहेर पाऊल ठेवणार इतक्यातच रविराज किल्लेदार सायलीला थांबवतात. तर रविराज किल्लेदार हे सुभेदार आणि किल्लेदार कुटुंबियांना एकत्र आणणार का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर हा रामनवमी विशेष भाग तुम्हाला 10 एप्रिलला स्टार प्रवाहवर पाहायला मिळणार आहे. तर या भागासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.